रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पंचवीस जुलैपासूनच पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. या श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै रोजी झालेला आहे आणि येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे अतिशय वेगवेगळे आहे. प्रत्येक दिवशी विविध व्रत सांगितलेले आहेत, मात्र श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणी सोमवारी शिवपूजनानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ जी असणार आहे तर ती तीळ आहे. तर आता बऱ्याच माझ्या मैत्रिणींना प्रश्न पडतो की शिवामूठ तीळ असणार आहे, मग कोणते तीळ अर्पण करावे? पांढरे तीळ शिवामूठ म्हणून अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे? तर पहा, आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जे तीळ अर्पण करायचे आहेत तर ते पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. शिवामूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करावी. शिवामूठ ही अर्पण करत असतो तेव्हा आपल्याकडून एक दान होत असते. काहीही दान केल्याने आपल्याला कधीच कमी पडत नाही, उलट त्यामध्ये वाढ होते. मग ते ज्ञान असो या अन्न, यामधून मिळणार आहे. फळ हे आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असते. परंतु प्रत्येक व्यक्ती दान करतेच असं नाही आणि म्हणून प्रत्येकाकडून थोडेफार दान व्हावं यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. उद्या दुसरा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. ही वस्तू आणल्याने घरात चहूबाजूनी पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील भांडणे, दोष हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू शिवमंदिरातून घरी आणायची आहे, यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही श्रावण सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला शिव मंदिरातून आपल्याला घरी आणायची आहे.
पुराणानुसार ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपण सोमवारी भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काय तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा तुमच्या घराची, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. जेव्हा आपल्या घरामध्ये सुख शांती ही नांदते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सोमवारी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारीच करू शकतो, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, श्रावण महिन्यात सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जर खास काही उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने, दुधाने हा अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत, टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला पाच बेलाची पाने घ्यायची आहेत. ज्या पानाला तीन दल किंवा पाच दल असतात तर अशी तुम्हाला पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेले किंवा खराब झालेले अशी पानं घेऊ नका. आणि यासोबतच आपल्याला एक बेलफळ सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजेच बेलाचं फळ जे असतं तर ते देखील घ्यायचं आहे.
यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचे आहे. उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यानंतर ही बेलाची पानं जी आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि ही पाच बेलाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला पालथी शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. अर्पण करताना देठ आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही पाच बेलपान तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे बेलाचं फळ जे आहे तर ते देखील आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहेत तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्ही शिवलिंगावरती जे बेलफळ अर्पण केलेलं आहे तर ते पुन्हा तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि हे बेलफळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये एका ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. जिथे कुणी हात लावणार नाही अशा ठिकाणी हे बेलफळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आता हे बेलफळ किती दिवस ठेवायचं आहे तर जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तर तोपर्यंत तुम्हाला हे जे फळ आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे. श्रावण महिना संपल्यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जोपर्यंत हे बेलफळ आपण शिवलिंगावरती अर्पण करत नाही तोपर्यंत ते एक साधारण बेलफळ असतं, परंतु जेव्हा आपण शिवलिंगावरती हे बेलफळ अर्पण करतो तेव्हा ते अभिमंत्रित होत असतं. त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आलेली असते. भगवान शिवशंकरांचा एक आशीर्वाद असतो आणि जेव्हा असं शिवलिंगावरून आपण बेलफळ उचलून घरी आणतो तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही निघून जाते. तसेच घरामध्ये होणारी भांडणे, क्लेश, मतभेद यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. बेलफळ हे अतिशय पवित्र मानले जाते. ऋग्वेदात बेलवृक्षाला लक्ष्मी म्हणजेच संपत्ती आणि समृद्धीचे देवीचे निवासस्थान मानले जाते. आणि जेव्हा आपण हा उपाय करून बेलफळ आपल्या घरात आणतो तेव्हा घरातील दरिद्रता ही नष्ट होते. तसेच बेलवृक्षाला देवी सतीचा अवतार देखील मानले जाते आणि म्हणून आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात. ज्या ठिकाणी बेलाचे झाड असते तर त्या जागेला तीर्थक्षेत्राप्रमाणे पवित्र मानले जाते आणि या झाडासंबंधित आपण उपासना केली तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो श्रावण सोमवारी करायचा आहे. आता येणारा श्रावण हा सोमवार जो आहे तर तो दुसरा श्रावण सोमवार असणार आहे. तर या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्हाला दुसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणे शक्य झालं नाही तर तुम्ही येणाऱ्या कोणत्याही श्रावण सोमवारी हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामूठ तीळ असणार आहे, तर तुम्हाला एकवीस तीळ जे आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक एक तीळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. एक तीळ हातात घेतल्यानंतर ओम नमः शिवाय असं म्हणून हा तीळ अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण एकवीस तिळाचा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही दोन्ही उपाय करू शकता. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.